हॅलो, इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांना नमस्ते. आज आपल्याला पृष्ठफळ व घनफळ हा नववा चॅप्टर पाहायचा आहे, नवा धडा पाहायचा आहे बाळांनो. याचं पृष्ठफळ घनफळ विचारलं जातं. प्रश्नसंग्रह 9.1 मध्ये इष्टिका चिती, वृत्तचिती आणि घन याचं एकूण पृष्ठफळ, घनफळ हे आपल्याला पाहायचं आहे. लक्ष द्या, आधी समजावून सांगते. वृत्तचिती कशा आकाराची असते तुम्ही पुस्तकामध्ये तुम्हाला चित्र दिलेलं आहे, पुस्तकामध्ये आहे वृत्तचिती कशा आकाराची आहे. आपल्याला पृष्ठफळ व घनफळ, चॅप्टरचं नाव काय? पृष्ठफळ, पृष्ठफळ व घनफळ. तर आपल्याला सुरुवातीला काय माहिती करून घ्यावी लागणार आहे बघा. ही वृत्तचिती म्हणजे विटेच्या आकाराची असते बाळांनो, ही विटेच्या आकाराची असते. लक्ष द्या इकडं, ही एक प्रकारची वीट तयार झाली बघा, झाली ना. ही विटेच्या आकाराची असते. काय म्हणायचं याला? वृत्तचिती, वृत्तचिती सॉरी इष्टिका चिती. याला काय म्हणायचं? इष्टिका चिती. हे इष्टिका चितीचं काय काढायचं आहे आपल्याला? उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ, ही रुंदी येती, ही एल सॉरी इथं हाईट येती आणि इथं एल येत. ही त्याची लांबी झाली, ही रुंदी झाली, ही उंची झाली. तर काय काढायचं आपल्याला? इष्टिका चितीचे उभ्या पृष्ठांचे क्षेत्रफळ. हे उभी पृष्ठ आहेत ना, इकडचे एक येणार, इकडचे एक येणार, इकडचे येणार, इकडचे येणार, म्हणजे काय आलं? काय काय येणार त्याच्यात? लांबी येणार, इकडची येणार, तिकडची येणार, अशा रुंदी इकडची येणार, इकडची येणार, उंची मात्र दोन्हीकडे समान आहे. म्हणजे दोन लांबी अधिक दोन रुंदी आणि त्याला गुणाकार मल्टिप्लाय काय होणार? हाईट. बघा आता ही वृत्तचिती तुम्हाला कळाली असेल, विटेसारखी असते ही. पहिल्यांदा आपण सूत्र पाहू. सूत्र असल्याशिवाय आपण काही करू शकत नाही. सूत्र बघा, वृत्तचितीची लांबी आपल्याला जर एल दिली असेल, रुंदी काय दिली असेल? रुंदी बी दिली असेल, उंची जर एच दिली असेल तर वृत्तचितीचे उभ्या पृष्ठांचे क्षेत्रफळ, एकूण पृष्ठफळ आणि घनफळ कसं काढायचं ते पहा. बघा, इष्टिका चितीची लांबी, इष्टिका चितीची लांबी इष्टिका चितीची लांबी काय दिली? एल. रुंदी काय दिली? बी. रुंदी बी आणि उंची काय असेल? एच. तर काय काढायचंय आपल्याला? इष्टिका चितीच्या उभ्या पृष्ठांचे क्षेत्रफळ. इष्टिका चितीच्या उभ्या पृष्ठांचे काय काढायचंय? क्षेत्रफळ. उभ्या पृष्ठांचे क्षेत्रफळ काढायचंय. उभ्या पृष्ठांचे क्षेत्रफळ मी आता दाखवलं, कसं येणार? 2 कंसात लांबी अधिक रुंदी आणि याला काय असणार आहे? हाईट, गुणाकारामध्ये असणार आहे हाईट. त्यानंतर इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ काढायचंय. इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ, इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ बरोबर काय येणार आहे? 2 कंसात LB, BH आणि HL किंवा LH काही लिहू शकता. इथे HL, LH काही लिहू शकता. हे 2 लांबी रुंदी गुणिले 2 रुंदी उंची गुणिले 2 उंची आणि लांबी असे येते. LB अधिक BH अधिक HL किंवा LH. आता इष्टिका चितीचे घनफळ काढायचंय. इष्टिका चितीचे घनफळ. इष्टिका चितीचे घनफळ काढताना काय करतो बाळांनो? लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, या पद्धतीने लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. आता बघा याच्यावरच पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे बघा. एका सराव संच 9.1, सराव संच 9.1 बघा याच्यावरची आपण गणित घेऊ. एका इष्टिका चिती आकाराच्या औषधाच्या खोक्यांची लांबी, रुंदी व उंची अनुक्रमे 20 सेमी, 12 सेमी आणि 10 सेमी आहे. तर या खोक्याच्या उभ्या पृष्ठांचे क्षेत्रफळ व एकूण पृष्ठफळ काढा. काय आहे? वृत्तचिती आकाराचं औषधाचं खोका आहे. औषधाच्या खोक्याची त्यांनी आपल्याला लांबी दिली आहे, रुंदी दिली आहे, उंची दिली आहे, ती लिहून घेऊया. सराव संच 9.1 मधलं पहिलं गणित आहे बघा बाळांनो हे.
काय सांगितलंय? औषधाच्या खोक्याची लांबी, रुंदी, उंची. औषधाच्या खोक्याची लांबी, लांबी किती दिलेली आहे औषधाच्या खोक्याची आपल्याला? 20 सेमी. त्यानंतर काय दिलेली आहे? रुंदी. रुंदी किती दिलेली आहे आपल्याला? 12 सेमी. आणि नंतर काय दिलेली आहे? उंची. उंची किती दिलेली आहे? 10 सेमी. ह्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत बाळांनो. तर काय काढायला सांगितलंय? तर खोक्याच्या उभ्या पृष्ठांचे म्हणजे इष्टिकाचितीच्या उभ्या पृष्ठांचे क्षेत्रफळ. इथे लिहिलंय बघा आपण, इष्टिकाचितीच्या उभ्या पृष्ठांचे क्षेत्रफळ म्हणजेच खोक्याचे काय येणार? खोक्याच्या उभ्या पृष्ठांचे क्षेत्रफळ असं येईल. खोक्याच्या उभ्या पृष्ठांचे क्षेत्रफळ हे सूत्र वापरावं लागणार आहे आपल्याला. काय येणार आहे मग उभ्या पृष्ठांचे क्षेत्रफळ? 2 कंसात एल अधिक बी गुणिले एच. मग बघा इथं 2 कंसात लांबी किती दिलेली आहे त्यांनी? लांबी दिलेली आहे 20 सेमी अधिक रुंदी बी, इथं लिहायला पाहिजे होतं एल, इथं बी आणि इथं एच. रुंदी किती दिलेली आहे? 12 गुणिले उंची किती आहे? 10. म्हणून 2 कंसात त्यांचा गुणाकार 2 आणि 1 3 किती येतोय? 32 गुणिले 10. काय करूया आता? या दोन्हींचा गुणाकार करून घेऊया. कोणाकोणाचा? इथं 20 आणि 12 करून दाखवते बघा. 32 आलं. 32 गुणिले 2, 32 दुनी बे दुनी 4, 3 दुनी 6, 64 आले. 32 दुनी 64 गुणिले 10 करावे लागणार. 64 गुणिले 10 म्हणजे अर्थातच किती आले? 640 सेमीचा वर्ग. कारण काय तर क्षेत्रफळ सेमीचा वर्ग असं लिहितो, घनफळ सेमी घन असं येतं. हे काय आलं? 640 सेमी वर्ग काय आलं? उभ्या पृष्ठांचे क्षेत्रफळ आलं खोक्याच्या. पुढे काय विचारलंय? एकूण पृष्ठफळ काढा म्हणून सांगितले. आता हे सगळं मोजून घेऊया आणि काय काढूया?
एकूण पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ औषधाच्या खोक्याचे, औषधाच्या खोक्याचे, औषधाच्या खोक्याचे एकूण पृष्ठफळ. एकूण पृष्ठफळ बरोबर सूत्र काय आहे? 2 कंसात LB अधिक BH अधिक HL. मग L बरोबर लांबी बरोबर किती आहे इथं? L बरोबर 20 सेमी. त्यानंतर रुंदी बरोबर किती आहे? रुंदी बरोबर आहे 12 सेमी आणि उंची बरोबर किती आहे? 10 सेमी. इथं आपल्या माहितीसाठी लिहून घेतलं, याच्यामध्ये भरूया. 2 कंसात लांबी किती दिलेली आहे त्यांनी? 20 आहे का? इथं वरती लिहिले बघा, लक्ष द्या, इथं दिले बघा 20, इथं लिहून घेतलेलं आहे वरती. लांबी किती दिली आहे? 20 म्हटल्यानंतर 20 गुणिले रुंदी, रुंदी किती असणार आहे? 12 दिली आहे. अधिक याला कंस करून घेते, त्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाहीये. त्यानंतर काय दिल्या? रुंदी, रुंदी किती दिलेली आहे इथं? 12. 12 गुणिले इथं काय आहे? हाईट एच, हाईट किती आहे? 10. याला आपण काय करूया? कंस प्लस HL, H किती आहे? 10. फार तर खाली इथं लिहूया आपण 10. एच 10 आहे, एल किती आहे? 20. आता काय करायचं पहिल्यांदा बघा, गुणाकार करायचे नंतर ऍडिशन करूया. सगळ्यांचे गुणाकार करावे लागणार, त्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन पार्ट मोठा आहे, पर्याय नाही त्याला. 12 दुनी 24, 240 आलं, इथं 120 आलं, अधिक इथं 200 आलं. ह्या सगळ्यांची बेरीज करायची. काय बेरीज येणार? 240, 120 आणि हे 200, 0, 4 आणि 2 6, 2 आणि 2 4 आणि 1 5. याला गुणिले पुन्हा हे बाहेरचे 2 येणार, म्हणजे 2 गुणिले 560 आले. बे शून्य शून्य, साई दोन्ही बाराशे, दोन हात चारला एक, पाच दोन्ही दहा आणि एक 11, किती आले? 1120 सेमीचा वर्ग. हे काय आलं त्याचं एकूण पृष्ठफळ आलं बाळांनो.
आता दुसरा प्रश्न काय विचारलेला आहे? एका इष्टिकाचिती आकाराच्या खोक्याचे, हा पहिला प्रश्न झाला सोडवून. तुम्हाला हा 3 ते 4 मार्कासाठी विचारला जाईल हा क्वेश्चन. फक्त सूत्रच कळायला हवीत, एवढी काय अवघड नाहीत. मी फक्त एक सूत्र कशी लक्षात ठेवावी हा पाठ, याचा व्हिडिओ मी तुम्हाला देईन. बघा आता एका इष्टिकाचिती आकाराच्या खोक्याचे एकूण पृष्ठफळ दिले. इष्टिकाचितीचे एकूण पृष्ठफळ दिले इष्टिकाचितीचे. दुसरा प्रश्न आहे बाळांनो हा, इष्टिकाचितीचे एकूण पृष्ठफळ. इष्टिकाचितीचे एकूण पृष्ठफळ आपल्याला किती दिलेलं आहे त्यांनी? 500. 500 सेमी वर्ग काय एकक आहे बघावं लागेल. चौ एकक दिले, चौ एकक. पुढे काय सांगितलंय? चौ एकक आहे, तिची रुंदी व उंची दिली. रुंदी म्हणजे बी दिली. बी बरोबर किती दिलेलं आहे? रुंदी बी, रुंदी किती दिलेली आहे आपल्याला? 6. 6 एकक. चौ एकक आहे म्हटल्यानंतर एकक. नंतर काय दिलेले आहे? उंची म्हणजे एच किती दिलेली आहे? 5 एकक. काढायचं काय आहे? लांबी म्हणजे एल ची इथं किंमत काढायची आहे आपल्याला. सगळं सूत्र सुद्धा त्यांनी दिले, कुठलं वापरावं. काय दिलंय? इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ बरोबर सूत्र वापरायचंय आपल्याला. आताच लिहिलं होतं इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ बरोबर 2 कंसात LB अधिक BH अधिक HL. मग इष्टिका चितीचे सूत्र वापरायचं. इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ बरोबर 2 कंसात LB अधिक BH अधिक HL म्हणजे 2 कंसात लांबी गुणिले रुंदी अधिक रुंदी गुणिले उंची अधिक उंची गुणिले लांबी याप्रमाणे. इथे एकूण पृष्ठफळ किती दिलेलं आहे आपल्याला त्यांनी? 500. अगोदरच ऑलरेडी 500 दिले. 2 एल ची किंमत दिलेली आहे का? नाही, तशीच ठेवायची. बी ची किंमत किती दिलेली आहे? 6 अधिक बी ची किंमत किती दिली आहे? 6. उंची किती दिलेली आहे? 5 अधिक एच किती दिलेले आहे? 5. एल काढायची आहे.
मग हे 2 इकडं गुणाकारात इकडे भागाकारात आणूया, 500 छेद 2 करूया. इथं 6 एल राहिलं, अधिक 6 पंचे 30 राहिलं आणि इथं 5 एल राहिलं. बघा काय काय करायचं आता. इथं बेदुनी 4, 1 बे पंचे 10, 250 राहिले बरोबर 6 आणि 5 एल यांची बेरीज करायची. 6 आणि 5 11 एल, हे 30 इकडे वजाबाकीला आणायचे, वजा 30 बरोबर 11 एल राहिले. इथं या दोन्हींची बेरीज केली. इथं किती राहिले? 200. आता 250 मधून 30, डायरेक्ट मी बोलले तर लक्षात येणार नाही, 5 मधून 3 गेले 2, 220 राहिले बरोबर 11 एल राहिलं. म्हणून 220 भागिले 11 बरोबर एल, 11 1 11, 11 दोन्ही 22, म्हणजे किती राहिले इथं? 20 एकक. 20 एकक बरोबर काय आलं? लांबी एल बरोबर. अशा प्रकारे तुम्हाला 4 मार्क्स मिळून गेले बाळांनो. Thank you. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.